मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी मुंबईच्या मातोश्रीवरून भाजपला धडकी भरवणारी आणि शिंदेगटाला घाबरवणारी सर्वात मोठी बातमी थेट मातोश्रीवरून. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या तीन वाघांचा डान्स होतोय सगळीकडे महाराष्ट्रात प्रचंड व्हायरल. या व्हिडिओने भाजप नेत्यांच्या आणि शिंदे सेनांच्या युवा सेनेला लागेना झोप. नेमकं काय घडलं आज सकाळी मातोश्रीवरती? मित्रांनो, सध्या 2 ते 2.5 वर्षानंतर मातोश्रीवरती गुलाल पाहायला मिळाला आणि हा गुलाल असा होता की राज्यातील सगळेच पक्ष एकत्र आले, मात्र आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई यांना ते नमवू शकले नाहीत. म्हणजेच युवा सेनेने मुंबईवरती भगवा फडकवला आणि जेमतेम म्हणजे विशेषतः 10पैकी 10 जागांवरती विजय प्राप्त करत सगळ्या भाजपच्या शिंदेगटाच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त केलं आहे. याचा सर्वात मोठा जल्लोष मातोश्रीवर पाहायला मिळाला. रश्मिताई ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, वरुण सरदेसाई या सगळ्यांनीच गुलाल उधळत हा जल्लोष साजरा केला. इथे मातोश्रीचं हे सर्वात मोठं यश म्हणावं लागेल. मित्रांनो, याचीच भीती आता भाजपाला लागून राहिली आहे. विधानसभेला जर अशाच प्रकारचा निकाल आला तर महाराष्ट्रातून नेमकं काय घडेल? उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्राच्या सत्तेवर येतील का, याची भीती सध्या भाजपला आहे. त्यामुळे हा निकाल राज्याच्या राजकारणाची दिशा आणि संपूर्ण दर्शन देणार आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? राज्याच्या राजकारणात आगामी काही दिवसामध्ये आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे महाराष्ट्राला योग्य दिशा देऊन पुन्हा सत्ता स्थापन करतील हा विश्वास आपणास वाटतोय का? किती जागा मिळतील? आपल्याही प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.